नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त अशी ओल्या नारळाची हिरव्या मिरच्या टाकून चटणी आणि इथं आपण आज शेंगदाण्याची लाल तिखट टाकून चटणी बनवणार आहे. तर त्याचं साहित्य इथं घेतलं आहे बघा मी. इथं एक मी वाटी खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं चिरून. आपल्याला इथं पंधरा वीस मी इथं हिरव्या मिरच्या घेतल्या, तिखट आहेत मिरच्या ह्या, आणि लसूण घेतला आहे आपण इथं चवीसाठी मीठ घेतलं आहे. आणि इथं शेंगदाण्याच्या चटणीसाठी आपण इथं एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत मस्त खरपूस. लसूण घेतला आहे, थोडा जास्त प्रमाणात लसूण घेतला आहे आणि इथं लाल मिरची पावडर घेतली. आणि हे सगळं तळण्यासाठी आपल्याला इथं तेल लागणार आहे. आपण इथं खोबऱ्याची चटणी तर घेतोय करायला. ओलं खोबरं चिरून घेतलेलं टाकते मी ह्याच्यामध्ये. मस्त छोटे छोटे असे काप करून घेतलेत. लसूण टाकला ह्याच्यामध्ये आणि मस्त आपण ह्या पंधरा ते वीस मी हिरव्या मिरच्या घेतल्यात, ह्या टाकते इथं. एवढंच चवीनुसार आपण आता ह्याच्यात मीठ टाकूया आणि आता मिक्सरला लावू. त्या पद्धतीने आपण ही चटणी वाटून घेतली. बघू शकता तुम्ही, जास्त बारीक करायची नाही आपल्याला, भरडाच करायचा ह्याचा. जास्त बारीक केली तर ती खायला बरोबर लागत नाही, त्यामुळे अशा प्रकारेच करून घ्यायची. सगळ्यात आधी आपण ह्याच्यात थोडं तेल टाकून घेऊया. आता तेल तापले आपलं छान, आता ही चटणी टाकून देते मी. मस्त ओल्या खोबऱ्याची चटणी गरम गरम चपाती किंवा भाकरीबरोबर खूप छान लागते. झटपट पण होती किंवा प्रवासात सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो, हिला डब्याबरोबर पण देऊ शकतो. हिला जरा तेलात परतवली की ह्याची चव थोडी छान लागते, म्हणून आपण हे तेलात परतून घेतलंय. कच्ची ठेवली तरी पण छान लागते तशी, पण आपण परतून घेतलेली आहे. ही आपली छान परतून झाली, बघू शकता तुम्ही. गॅस बंद करूया. मस्त आपली झटपट चटणी तयार झाली. खोबऱ्याची चटणी पटकन तयार झाली बघा. आता आपण शेंगदाण्याची चटणी तयार करायला घेतोय. मी पहिलं थोडंसं तेल टाकून घेते, एक अर्धी पळी.
तेल तापलं की आपण याच्यात हे शेंगदाणे भाजून घेतलेत हे टाकतोय. लसूण घेतला इथं मी, तो पण टाकूया याच्यामध्ये. मस्त हे छान तेलात आता आपण परतून घेणार आहे. मस्त तेलावर आपण हे शेंगदाणे आणि लसूण मस्त तळून घेऊया, म्हणजे आपल्या चटणीचा खमंगपणा आहे तो जास्त वाढतो. त्या पद्धतीने आता शेंगदाणे आणि लसूण आपला छान परतलाय. आता आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. गॅस बंद केला. मी खोबऱ्याची चटणी केली त्याच भांड्यामध्ये हे टाकून घेते. आता ह्याच भांड्यामध्ये आपण लाल तिखट आहे आपल्या आपल्या आवडीनुसार आपण ह्याच्यात लाल तिखट टाकतोय. आता मीठ टाकूया ह्याच्यामध्ये चवीनुसार आणि मस्त हे सगळं असं मिक्स करून घेऊया. आणि ह्याला आता पटकन मिक्सरवर आपण फिरवून घेऊया. जास्त फिरवायचं नाही आपल्याला, एकदाच फक्त जरा पद्धतीने. हे भांडं खूप गरम आहे म्हणून मी जरा रुमालाचा वापर करते. मस्त आपली शेंगदाण्याची चटणी पण तयार झाली, बघू शकता तुम्ही. हिला तळायची वगैरे काय आता गरज नाही आपल्याला, कारण आपण पहिल्यांदा शेंगदाणे आणि लसूण मस्त ह्याच्यात गरम करून घेतला होता कढईमध्ये तेलात. तर झटपट अशा आपल्या ह्या दोन चटण्या तयार झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. थोडी जाडसरच ठेवायची, जास्त बारीक केली की चटणी बरोबर लागत नाही, त्यासाठी मस्त जाडसर ठेवायची. अशा प्रकारे झटकीपट मी अगदी गावरान पद्धतीने ह्या चटण्या तयार केल्यात, बघू शकता तुम्ही. इथे ही ओल्या खोबऱ्याची चटणी केली आहे, इथं आपण शेंगदाण्याची चटणी केली. अगदी दोन्ही चटण्या खूप खमंग झाल्यात, छान झाल्यात. तुम्ही पण अशी रेसिपी घरी नक्की करून बघा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.